पाच. तेव्हा स्वातंत्र्य संपादन, आता स्वातंत्र्य संरक्षण. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यार्थ ब्रिटिशांशी झालेल्या सशस्त्र संग्रामात ज्यांनी ज्यांनी प्राणांतापर्यंत झुंज दिली त्या सर्व ज्ञात अज्ञात अशा दिवंगत हुतात्म्यांच्या आणि वीरात्म्यांच्या कृतज्ञ श्रद्धांजली अर्पिण्यास्तव मेच्या दहाव्या दिनांकाला त्यांचा स्मृतिदिन समारंभ पुण्यास साजरा झाला. ही आनंदाचीच गोष्ट होय. त्याच दिनांकानिमित्त सशस्त्र क्रांतिकारकांच्या इतिहासाचे ओझरते दर्शन घडवणारा केसरीचा एक विशेषांकही निघत आहे. इतरही काही वृत्तपत्रे विशेषांक काढून किंवा विशेष लेख लिहून आपापली श्रद्धांजली त्या हुतात्म्यांच्या चरणी अर्पितील असे समजते. पितृतर्पणाप्रमाणेच अशी सार्वजनिक श्रद्धांजली दिवंगत देशवीरांना अर्पण करणे हे आपणा सर्वांचे एक धार्मिक आणि राष्ट्रीय कर्तव्यच आहे. एक पथ्य. तथापि ज्या अर्थी हा उण्यापुऱ्या शंभर वर्षांचा क्रांतिकाल आता इतिहासात समाविष्ट झाला आहे, त्या अर्थी त्या दिवंगत क्रांतिकारकांचे असे गौरव समारंभ करताना किंवा त्यांचा इतिहास वाचताना आजच्या वर्तमान कालाच्या दृष्टीने एक पथ्य तेवढे पाळणे राष्ट्रहितार्थच अवश्य आहे. ते कोणते, कसे नि का ते या लेखात दिग्दर्शवित आहोत. ब्रिटिशांनी केवळ शस्त्रबळाने आपल्या राष्ट्रास पादाक्रांत करून आम्हास राजकीय पारतंत्र्यात डांबून टाकल्यानंतर आपल्या मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी सन अठराशे सत्तावन्न मध्ये आपल्या क्रांतिकारकांनी पहिले सशस्त्र क्रांतियुद्ध लढविले. त्याचा प्रारंभ साधारणतः त्या वर्षीच्या मे महिन्यात दहाव्या दिनांकाला हुतात्मा मंगल पांडे याने ब्रिटिश अधिकाऱ्यावर मीरत येथे झाडलेल्या पहिल्या गोळीने झाला. ते क्रांतियुद्ध शेवटी मोडले, पण सशस्त्र क्रांतिकारकांची परंपरा काही मोडली नाही, खंडिली गेली नाही. ज्वालामुखीचा एक स्फोट जरी विझला तरी जिवंत असलेला ज्वालामुखी जसा विझत नाही, त्याचे ज्वालाग्राही घटक भूमिगत होऊन धगधगत राहतात, त्यांचा पुन्हा स्फोट होतो, पुन्हा लोप पावतो, पुन्हा स्फोट होतो. तसेच ब्रिटिशांशी ठाणलेल्या आमच्या जिवंत वैराच्या ज्वालामुखीचे झाले. सार्वभौम संपूर्ण स्वातंत्र्य हे होते त्या क्रांतिकारकांचे ध्येय. आणि त्यांच्या त्या काळच्या शब्दातच सांगावयाचे म्हणजे, साप विखारी देशजननीचा ये घेऊ चावा, अवचित गाठुनी ठकवुनी भुलवुनी कसाही ठेचावा.
हे होतं त्यांच्या राजनीतीचं सूत्र. त्याप्रमाणे साधेल तेव्हा साधेल तेथे देशात वा परदेशात व्यक्तिशः वा समूहशः गुप्तपणे वा प्रकटपणे ते क्रांतिकारक ब्रिटिशांवर सशस्त्र घाले घालीत राहत. ब्रिटिश शासनाचे मूर्तिमंत प्रतीक असलेले हिंदुस्थानातील गव्हर्नर जनरल, गव्हर्नर्स, कलेक्टर्स इत्यादिकांच्या वरच काय, पण प्रत्यक्ष भर लंडनमध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांवर ह्या आमच्या क्रांतिकारकांच्या क्रोधाने हात टाकण्यास आणि त्यांचे बळी घेण्यास सोडले नाही. सर्व समर्थनी सार्वभौम भासणाऱ्या ब्रिटिश सत्तेचा असा एक एक अधिकारी टिपून टिपून मारला जाताच सारा देश नि परदेशही हादरला जाई. ब्रिटिशांनी हिंदुस्थानचे स्वातंत्र्य शस्त्रबळाने छिनावून घेतले आहे, त्याचा हा हिंदूंनी घेतलेला सशस्त्र सूड आहे हे आपण होऊनच जग बोलू लागले. एकीकडे ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र क्रांतिकारकांचा हा लढा चालू असताच दुसरीकडे या सशस्त्र प्रतिकाराचे अत्युग्र व्रत ज्यांना पचण्यासारखे वा रुचण्यासारखे नव्हते अशा देशभक्तांनी निःशस्त्र प्रतिकाराच्या चळवळी उभारल्या आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेत परसत्तेविषयी तीव्र असंतोष उत्पन्न होत गेला. सशस्त्र क्रांतिकारकांनाही हे हवेच होते, कारण निःशस्त्र किंवा नैर्बंधिक चळवळींना काही केले तरी ब्रिटिश सत्ता भीक घालत नाही हे जितक्या वेळा सिद्ध होई तितक्या वेळा असंतुष्ट जनतेची मने सशस्त्र क्रांतीकडे पुन्हा ओढ घेत. त्यातही हिंदुस्थानचे सार्वभौम स्वातंत्र्य मिळाल्या वाचून ब्रिटिशांचे नि आमचे ठाणलेले वैर शमणार नाही अशी निधडी घोषणा ज्यावरून जगतापुढे करता येईल असे त्या काळी साऱ्या हिंदुस्थानात उंचातील उंच वाकपीठ एकच काय ते होत, फाशीचा फळा. म्हणून ते क्रांतिकारक त्या फाशीच्या फळ्यावरच एका मागून एक चढत राहिले आणि स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार करीत चालले. त्यांनी देशाला स्वातंत्र्याच्या ध्येयाचा विसर असा पडू दिला नाही. त्यांच्या रक्ताने फाशीचे खांब उणीपुरी नव्वद वर्षे सारखे निथळत राहिले होते. संतत शोणित तर्पण धारा धरीत आली पिढी पिढी, हवीरभुजाची रणकुंडातील आग विपुलना विझू दिली. पुरेसे बळ वाढतच ते पुन्हा उघड रणात उतरले. त्यांनी ब्रिटिश सत्तेची कोशागारे लुटली, ब्रिटिश सत्तेची शस्त्रागारे लुटली. पहिले स्वतंत्र अधिशासन. आपल्या शत्रूचा शत्रू तो आपला तात्पुरता मित्र या राजनीतीला धरून इंग्रजांच्या शत्रुस्थानी असलेल्या युरोपातील बलाढ्य राष्ट्रांशी त्यांनी सूत्र बांधले. कित्येकांनी युरोप अमेरिकेत अद्ययावत सैनिकी शिक्षण घेतले. जर्मनीचे आणि ब्रिटनचे पहिले महायुद्ध जुंपताच क्रांतिकारकांनी उघडपणे जर्मनीचा पक्ष घेतला.
बर्लिनला पहिले तात्कालिक स्वतंत्र भारतीय अधिशासन म्हणजेच Provisional Government of Independent India स्थापून त्याला जर्मन पक्षीय राष्ट्रांची प्रकट मान्यता मिळविली. हिंदी सैनिकांचे पहिले स्वतंत्र भारत सैन्य उभारले नि हिंदुस्थानवर स्वारी करण्याची सिद्धता चालविली. पण तेवढ्यात जर्मनीचाच पराजय झाला आणि क्रांतिकारक देशोदेशी पांगले. पण खचून न जाता देश विदेशी उठावण्या करीतच राहिले. इतक्यात दुसऱ्या ब्रिटिश जर्मन महायुद्धाची संधी आली. ब्रिटिशांना लक्षावधी हिंदी सैन्याची आवश्यकता पडली. तेव्हा सैनिकीकरणाची भारतव्यापी चळवळ उभारून सहस्रावधी हिंदूंची ब्रिटिश सैन्यात भरती करून नाना मिशाने नि नाना वेशाने अनेक क्रांतिकारक स्वतः सैन्यात प्रवेशले आणि त्यांनी ब्रिटिशांच्या हिंदी सैन्याची राजनिष्ठा आतून पोखरून टाकली. जपानच्या हाती सिंगापूर पडताच क्रांतिकारकांनी पुन्हा एकदा स्वतंत्र भारताचे तात्कालिक अधिशासन म्हणजेच प्रोव्हिजनल गव्हर्नमेंट प्रस्थापिले आणि त्यास कित्येक राष्ट्रांची मान्यताही मिळविली. ब्रिटिशांनी उभारलेल्या परंतु क्रांतिकारकांनी पोखरलेल्या हिंदी सैन्यातील सहस्रावधी शस्त्रसज्ज सैनिक ह्या स्वतंत्र भारताच्या ध्वजाखाली गोळा झाले. चलो दिल्लीची वीरगर्जना करीत मातृभूमीस मुक्त करण्यासाठी त्यांनी हिंदुस्थानच्या सीमेपर्यंत चढाई केली, ब्रिटिशांची लढाई दिली. त्याचवेळी देशातही निशस्त्र प्रतिकारकांची उठावणी झाली, पण त्यांच्यातीलच अनेक देशभक्त भूमिगत होऊन सशस्त्र प्रतिकार करू लागले. अशी आतून बाहेरून हिंदुस्थानातील ब्रिटिश सत्तेची लांडगे तोड होत चालली. तो तिकडे महायुद्धात जपान जर्मनीचा मोड होऊन ब्रिटिश पक्षाचा जय झाला. तथापि त्यात ब्रिटनचा इतका शक्तिपात झाला की बिथरून गेलेल्या हिंदुस्थानला केवळ शस्त्रबळाने हाती ठेवणे त्यास अशक्यप्राय होऊन गेले. जातीवंत ब्रिटिश सैन्य ब्रिटनच्या संरक्षणास पुरणारे नव्हते, म्हणून त्याच्या बळावरच हिंदुस्थानला दडपून टाकणे अशक्य झाले. सैन्याचा विद्रोह. हिंदुस्थानातील ज्या हिंदी सैन्याच्या बळावर आजवर हिंदुस्थान दडपता आले ते भूदल नौदल सुद्धा ब्रिटिश सत्तेविरुद्ध विद्रोह करून उठलेले. महायुद्धात पिचून गेलेल्या ब्रिटनला अशा पेचात जीव वाचवायचा तर हिंदुस्थानातून चंबू गबाळे उचलून निघून जाण्यावाचून गत्यंतर उरले नाही.
त्यामुळे जाता जाता तो जो काही अपशकून खोडसाळपणा मोडतोडणी वाटमारी करता येईल तितकी करून पूर्वी सिकंदराच्या सेना जशा हिंदुस्थानच्या प्रतिकाराने हताश होऊन पळत झडत निघून गेल्या, तसेच इंग्रजाला सन एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये हिंदुस्थानचे स्वामित्व सोडून देऊन हताशपणे परत जाणे भाग पडले. साऱ्या हिंदुस्थानाने ब्रिटिशांच्या राजाने लाटलेली हिंदुस्थानचा सम्राट ही पदवीसुद्धा त्याच्यापासून छिनावून घेतली. आमच्या इंद्रप्रस्थाच्या प्राचीन राजधानीत आज पुन्हा आमचे स्वतंत्र नि सर्व प्रभुत्व संपन्न भारतीय लोकराज्य प्रस्थापिले गेले आहे. त्या आमच्या प्राचीन इंद्रप्रस्थावर आमच्या स्वतंत्र भारताचा सुदर्शन चक्रांकित ध्वज आज पुन्हा फडकत राहिलेला आहे. एका घासात सर्व जेवण जेवता येत नाही. कोणाचीही एवढी व्यापक राज्यक्रांती एका टप्प्यात शंभर टक्के यशस्वी झाली असे जगात सहसा घडलेले नाही. यास्तव आपल्याला मिळालेल्या ह्या वरील राष्ट्रीय विजयातही जरी काही व्यंग उरलेले आहे. स्वातंत्र्य संग्रामात लागलेले काही घाव अजून चिघळत आहेत. कानाकोपऱ्यात काही मोडतोड जरी झालेली आहे तरीही आज ह्या आपल्या विस्तीर्ण देशाच्या तीन चतुर्थांशाहूनही अधिक निसलग अशा भूभागावरच आपले स्वतंत्र नि एकछत्री महाराज्य आपण प्रस्थापित करू शकलो आहो, ही काही सामान्य घटना नाही. जगातील स्वातंत्र्य संपादनार्थ घडलेल्या मोठमोठ्या राज्यक्रांत्यांमध्ये गणली जावी अशीच या राज्यक्रांतीचीही महत्ता आहे. जर आपण आपल्या हाती आलेल्या या विस्तीर्ण शक्ती क्षेत्रास झटपट संघटित करून आपल्या राष्ट्रात वीरवृत्ती संचरवू शकलो तर मग का कथा बाणसंघाने प्रबळ प्रत्यंचेच्या नुसत्या टणात्कारासरशी ही उरलेली लुंगी सुंगी विघ्ने परास्त होतील. अशाच एका प्रसंगी समर्थांनी दिग्दर्शिले होते की प्रथम आहे तितुके जतन करावे आणि मग त्याच्याच बळावर पुढे आणिक मिळवावे. ह्या यशस्वी राज्यक्रांतीचे श्रेय सामायिक आहे. स्वातंत्र्य संपादनार्थ परकी ब्रिटिश सत्तेशी आपापल्या परीने झुंजलेल्या सशस्त्र क्रांतिकारक, निःशस्त्र प्रतिकारक, फार काय कोणतीही चळवळ न केलेल्या परंतु देश स्वतंत्र व्हावा अशी मनातल्या मनात ज्यांना तळमळ लागली होती त्या सहानुभूतिक वर्गासुद्धा सगळ्यांनाच या अंतिम विजयाचे श्रेय, पराक्रमाचे, त्यागाचे नि शुभेच्छेचे हा विजय हे संभूय फलित आहे. पैकी निःशस्त्र प्रतिकारकांना ब्रिटिश राज्य होते तेव्हापासून तो आजपर्यंत आपला देश आपली कृतज्ञ श्रद्धांजली उघडपणे वाहत आलेला आहे. त्यांचा कृतज्ञ गौरव नाना प्रकारे आजवर करीत आला आहे. ते युक्तच झाले.
परंतु ज्यांनी स्वातंत्र्याच्या ध्येयाचे रणशृंग भर मध्यरात्रीच्या काळोखात पहिल्याने फुंकले आणि त्या प्रित्यर्थ ब्रिटिश सत्तेवर तलवारीचा पहिला वार केला, त्या सशस्त्र क्रांतिकारकांचा प्रकट गौरव करणे हे ब्रिटिश सत्ता होती तोवर शक्यच नव्हते. पुन्हा क्रांतियुद्धही चालूच होते. पण स्वातंत्र्य संपादनानंतरही काही तुरळक वैयक्तिक अपवाद सोडले तर यच्चयावत दिवंगत सशस्त्र क्रांतिकारकांचा गौरव समारंभ असा प्रकटपणे आजवर कुठेही झालेला नाही. तसा समारंभ करून ब्रिटिशांशी झुंजलेल्या त्या हुतात्म्यांना आणि वीरात्म्यांना आपली कृतज्ञ श्रद्धांजली प्रथम पुण्यातच वाहिली जावी हे पुण्याच्या परंपरागत पराक्रमी क्षेत्र महात्म्याला साजेसेच होत आहे. पुन्हा आज जे पुण्यास होते ते उद्या दिल्लीलाही होण्याचा उत्कट संभव असतो. यशस्वी राज्यक्रांतीचे अंतिम कर्तव्य आत्मविसर्जन. जोवर राज्यक्रांती चालू होती तोवर परकीय ब्रिटिश सत्तेचे राज्ययंत्र मोडून टाकणे, त्याचा विध्वंस करणे हेच आवश्यक नि प्रथम कर्तव्य होते. कारण ते परशासन उच्छेदिल्याविना स्वातंत्र्य संपादन अशक्य होते. त्या क्रांतिकालात वर वर्णिलेल्या विध्वंसक क्रांतिप्रवृत्ती हाच धर्म होता. परंतु हे विसरता कामा नये की तो आपद्धर्म होता. परसत्तेच्या आपत्तीतून आपल्या राष्ट्राचे स्वातंत्र्य संपादन करण्यास्तव असंतोष, उत्क्षोभ, निर्बंधभंग, शस्त्राचार, गुप्तकट इत्यादी साधने योजणारी विध्वंसक क्रांती प्रवृत्ती त्या कालापुरतीच काय ती धर्मे असते. परंतु जनतेत ती क्रांती प्रवृत्ती जर तशीच मूळ धरून राहू दिली तर केव्हा केव्हा आपद्धर्मालाच नित्यधर्म समजण्याची भयंकर भूल जनतेच्या हातून घडते आणि त्यामुळे राज्यक्रांती यशस्वी झाल्यानंतरही राष्ट्रात ही विध्वंसक बेबंदशाही तशी चालूच राहते. त्यामुळे राज्यक्रांतीनंतर घटनात्मक स्वराज्य स्थापन करणे अशक्य होऊन अपक्रांती आणि अराजक माजते. अर्थात मिळविलेले स्वातंत्र्यही धोक्यात येते. पहिल्या फ्रेंच राज्यक्रांतीचा इतिहास हा अशा भयंकर परिणामांचे एक ज्वलंत उदाहरण आहे. यास्तव जेव्हा स्वातंत्र्य संपादन हे आपले प्रथम साध्य होते तेव्हा सशस्त्र वा निशस्त्र प्रतिकारक देशभक्तांनी जनतेत संचरविलेल्या वरील सर्व विध्वंसक क्रांती प्रवृत्तींचे तत्काल विसर्जन करणे हे आपल्या यशस्वी झालेल्या राज्यक्रांतीचे अंतिम कर्तव्य होय. कारण आता आपले साध्य स्वातंत्र्य संरक्षण हे आहे, राष्ट्र संवर्धन हे आहे. आता निर्बंध तुच्छता नव्हे तर निर्बंधशीलता, विध्वंसक नव्हे तर विधायक प्रवृत्ती हा राष्ट्रधर्म आहे.
परकीय राजवटीविरुद्ध जी अराज्यनिष्ठेची, असहकाराची आणि विध्वंसाची क्रांती प्रवृत्ती आपणच निर्मिलेली होती, तिचे आता स्वराज्यनिष्ठ, सहकारी आणि विधायक अशा शांती प्रवृत्तीत तत्काल रूपांतर केले पाहिजे. या कर्तव्याचे दायित्व जनतेवर तर आहेच, परंतु त्याहूनही दसपटपणाने राज्य शासनाचा भार आज ज्यांच्यावर सोपवला गेला त्या राज्य शासकांच्यावर हे दायित्व पडलेलं आहे. त्यांनी राज्य घटनेच्या बाहेर केव्हाही पाऊल टाकता कामा नये. शासक असोत वा शासित असोत, आम्हा सर्वांच्या राजकीय चळवळी आणि कृत्ये आता नैर्बंधिक, वैध आणि घटनात्मक म्हणजेच लीगल, लेजिटिमेट अँड कॉन्स्टिट्यूशनल अशा कक्षेतच असली पाहिजेत. पक्षोपक्षांचे सारे मतभेद मतदान पेटीतच मावले पाहिजेत. माझ्या सहकारी असलेल्या थोर थोर राज्यक्रांतिकारक पुढाऱ्यांविषयी तरी मी हे प्रतिज्ञेवर सांगू शकतो की आमचे हे मत आजचे नसून ब्रिटिशांशी जुंपलेल्या सशस्त्र क्रांतीच्या भर झुंजीतही आम्ही आमच्या क्रांतिकारक कार्यक्रमाची हीच मर्यादा आखलेली होती. ब्रिटिश राज्य उलथून पाडले गेले, देश स्वतंत्र झाला आणि घटनात्मक स्वतंत्र भारतीय राज्य शासनाची प्रतिष्ठापना झाली की त्याच दिवशी सशस्त्र क्रांती संस्थेने आपले आत्मविसर्जन केले पाहिजे. सन एकोणीसशे आठच्या आगेमागे मी लिहिलेल्या अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाच्या इतिहासात जवळजवळ वरील भाषेतच क्रांती यशस्वी होताच तिचे पहिले आणि शेवटचे कर्तव्य म्हणजे घटनात्मक स्वराज्य स्थापना हेच असले पाहिजे हे विस्तारशः विवेचिले आहे. हेच तत्व जनतेच्या मनावर बिंबविण्यासाठी आणि ह्या मताच्या क्रांतिकारकांच्या वतीने राज्यक्रांतीचे हे शेवटचे कर्तव्य करण्यासाठी हुतात्म्यांच्या या गौरव समारंभाच्या वेळीच हिंदुस्थानातील जगभर गाजलेल्या दोन तीन क्रांती संस्थांपैकी अभिनव भारत ह्या गुप्त संस्थेचा सांगता समारंभही प्रकटपणे करण्याचे योजिले. केसरी, दिनांक अकरा मे एकोणीसशे बावन्न.